बेल्हे गावात रंगणार 3 दिवस बैलगाडा शर्यतींचा थरार. मंगळवार दिनांक 5, बुधवार दिनांक 6 व गुरुवार दिनांक 7 रोजी होणार बैलगाडा शर्यती. घाटाचे काम पूर्ण, यात्रेची तयारी अंतिम टप्प्यात. भैरवनाथ यात्रा बेल्हे एकूण या वर्षी 630 टोकन झाल्याने बैलगाडा शर्यती 3 दिवस चालणार असल्याची माहिती यात्रा कमिटीचे समन्वयक जानकुशेठ डावखर यांनी सांगितले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हा.
भैरवनाथाच्या यात्रेनिमित्त बेल्हे गावामध्ये बैलगाड्याच्या शर्यतीचं आयोजन केलेलं आहे. उद्यापासून बैलगाडा शर्यत सुरू होत आहे आणि आपण पाहिलं तर घाटाची पूर्ण तयारी या ठिकाणी चालू आहे. आपल्या समवेत आहेत यात्रा कमिटीचे समन्वयक जानकू शेठ डावकर. जानकू शेठ, किती दिवस यात्रा भरणार आहे, किती टोकन झालेले आहे आणि तयारी कुठपर्यंत आलेली आहे?
भैरवनाथाच्या यात्रेनिमित्त बेल्हा ग्रामस्थांनी गेल्या वर्षापासून अतिशय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी यात्रा आयोजित केलेली आहे. यात्रा करीत असताना अतिशय चांगल्या पद्धतीने सगळं नियोजन केलेलं आहे. जवळपास गेल्या वर्षी आम्हाला वाटतही नव्हतं का यात्रा 2 दिवस चालेल, पण गेल्या वर्षीच आमची यात्रा 2 दिवस पूर्णतः एकदम चांगल्या पद्धतीने झाली. कारण गाव मोठं असल्यामुळं आणि घाटाची परिस्थिती एकदम खराब होती. पण तालुक्याचे लोकप्रिय आमदार अतुलदादा बेनके यांनी गेल्या वर्षी या घाटाला 15 लक्ष रुपये दिले आणि उर्वरित रक्कम गावाने जवळपास 9 ते 10 लाख रुपये खर्च केले. आणि खर्च केल्यानंतर आज तिथे चांगला सुसज्ज असा घाट तयार झाला. कारण आज जर पाहिलं तर मुलापेक्षा जास्त प्रेम माणसं बैलांना करतात. कारण आपण एक 10 दिवसा किंवा 9 दिवसापूर्वी सर पाहिलं की राजू शेठ जवळेकर यांचा लाडका मन्या गेला तो उभा महाराष्ट्र या ठिकाणी अतिशय हळवळला. कारण उभ्या महाराष्ट्रात त्या बैलाची ख्याती होती आणि म्हणजे आपण म्हणतो की साता समुद्रापार त्या बैलांनी अतिशय त्या कुटुंबियाचं नाव लौकिक केलं. आणि घाट चांगला असल्यामुळं आणि घाटाची सुरक्षा असल्यामुळं अनेक गाड्या मालकांनी या शर्यतीमध्ये भाग घेतलाय. चालू वर्षी जवळपास 630 टोकणं झाली. आम्हालाही वाटत नव्हते, आम्ही म्हणलं एक 350च्या आसपास टोकणं होती, 2 दिवस यात्रा गेल्या वर्षावतीने चांगली होईल. पण लोकांनी एवढा गाड्या मालकावाल्यांनी एवढा प्रतिसाद दिला की टोकणं जेवढी झाल्यामुळे गावाची यात्रा या ठिकाणी 3 दिवस करण्याचे ठरले. मंगळवार दिनांक 6, बुधवारी 6 तारीख, मंगळवारी 5 तारीख, बुधवार 6 आणि गुरुवारी 7, म्हणजे 5 ते 7 असे 3 दिवस या ठिकाणी भैरवनाथाच्या यात्रेनिमित्त बैलगाड्यांच्या शर्यती आयोजित केलेले आहे. भरघोस असा गावातील सर्व ग्रामस्थांनी बक्षीस रूपी या ठिकाणी बक्षिसं दिलेली आहे. विशेषतः पूर्व पट्ट्यात सगळ्यात मोठा आणि तालुक्यात नाही म्हणलं तर कमी पडणार नाही असा प्रथम क्रमांकाला 1.25 लाख रुपये या ठिकाणी बक्षीस आहे. 2 नंबरला 95,000 रुपये, 3 नंबरला 65 आहे आणि 4 नंबरला 41,000 रुपये. फायनलला सुद्धा जवळपास एक 1.75 लाख रुपये इनाम आहे. 2 मोटरसायकली, त्याच्यानंतरला सायकल आहे, अंगठी, सोन्याचे अंगठे, LCD TV आहे, कूलर आहे, फॅन आहे, कुकर आहे. म्हणजे जवळपास शेतकऱ्यांना एकदम गरजू अशा सगळ्या वस्तू या ठिकाणी गावाने दिलेल्या आहेत.
फायनल जे आहे ते आता पहिला दिवस, दुसरा दिवस आणि आता तिसरा दिवस तर अचानक वाढला.
हा,
मग त्या दिवसाच्या बक्षिसाचं नियोजन कसं केलंय?
आता काय केलेलं आहे का, लोकांनी सुद्धा प्रयत्न करीत राहिलेले आणि आम्ही सुद्धा प्रयत्नात आहे. 100% फायनलला सुद्धा आमचं बक्षीस वाढवण्याचा प्रयत्न आहे आणि लोकांनी सहकार्य भावना 100% आहे आणि 100% आमच्या डोक्यात आम्ही बक्षीस देणार आहे तिसऱ्या दिवसात सुद्धा.
सेपरेट बक्षीस तिसऱ्या दिवसाचं पण.
चालले प्रयत्न चाललेत.
गाड्याच्या इथून पाठीमागे बेल्ह्याची यात्रा व्हायची, त्या यात्रेला असा इतका प्रतिसाद नसायचा की एक दिवसाची यात्रा व्हायची. आता गेल्या वर्षी दोन दिवसाची झाली आणि या वर्षी इतका प्रतिसाद मिळण्याचं कारण काय असेल?
कारण एक असं आहे का सर, आपण जसं क्रिकेटचं ग्राउंड जर पाहिलं तर ग्राउंड जर चांगलं जर असलं त्या ठिकाणी खेळाडूला खेळण्याची उमेद वाढते आणि तो चांगला खेळतो. तसं बैलांना जर पाहिलं तर आज बैलांच्या जर किमती जर पाहिल्या सर तर 25, 30, 40 लाखापर्यंत एका एका बैलाच्या किमती झालेल्या आहे. म्हणजे ज्याचा बैल चांगला पळतो तो काय करतो, घाटाची सुरक्षा जर चांगली असेल तर 100% त्या ठिकाणी गाडा घेऊन येत असतो. आज आपण पाहिलं तर बेल्हे गावाने अतिशय सुसज्ज असा घाट तयार केलेला आहे आणि वरती सुद्धा सुरक्षेच्या दृष्टीने सगळे आपलं तळेबिळे व्यवस्थित आहे.
हे तळ महत्वाचं असतं का?
तळ महत्वाचं असतं, बैलांना अडचण येत नाही आणि बैल लांब जाती नाही, त्या ठिकाणी ते थांबली जातात.
म्हणजे जो तळ चांगला असेल, घाट चांगला असेल तर मोठा गाड्यावाला किंवा मागाचा बैल सुद्धा या घाटामध्ये येतो.
हा, येऊ शकतो ना, ते प्रमाण वाढलेले आहे.
तो ते प्रमाण आता या वर्षामध्ये वाढलेले आहे.
आणि नाही म्हणलं सर बक्षिसाच्या रूपाने आणि घाट जर चांगला असला 100% गाडी वाढल्या त्याच्यामुळेच.
बेल्हे गावात यात्रा हे 2 दिवसाची तर पहिली अलाउन्स होतीच, परंतु आता तिसरा दिवस वाढलेला आहे. तर जे गाडा शौकीन आहे, प्रेक्षक आहे, त्यांच्यासाठी काय आवाहन कराल?
मी प्रेक्षकांना, गाडा मालकांना आणि गावातील सर्व ग्रामस्थांना विनंती करतो, आव्हान करतो की आपण तिन्ही दिवस या ठिकाणी या आनंद लुटायचा. कारण गाड्यावाल्यामध्ये सर अतिशय चांगल्या चांगल्या नामांकित बाऱ्या तिन्ही दिवस येणार आहे. पहिल्या दिवशी असणारे, दुसऱ्या दिवशी असणारे, तिसऱ्या दिवशी, म्हणजे लोकांचं मनोरंजन अतिशय चांगल्या पद्धतीने होणार. मी सर्वांना आव्हान करतो की आपण या यात्रेचा सर्वांनी आनंद लुटायचा.
हे 2 दिवसाची बैलगाडा शर्यत बेल्हे गावामध्ये भरत आहे. प्रेक्षकांना विनंती आहे की तिन्ही दिवसाला भरघोस अशा बक्षिसाचं आणि नामांकित अशा बैलजोड्या या बेल्ह्याच्या घाटामध्ये पळताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. गणेश चोरे, शिवनेरी संवाद, बैलगाडा घाट, बेल्हा.